17 एप्रिल 1999 सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव मांडण्यात आला होता. पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना बहुमत जिंकण्याचा विश्वास होता, तर विरोधकांना सरकार पाडण्याचा. दोन्ही बाजूंनी जोरदार तयारी झाली होती. हरियाणा लोकदल राष्ट्रीय पक्षाचे नेते ओमप्रकाश चौटाला यांनी सरकारला पाठिंबा जाहीर केल्यानं भाजप निवांत होता. त्यांच्याकडे 7 खासदार होते. दुसऱ्या बाजूला मायावती यांनी देखील अब्सेंट राहण्याचा निर्णय घेतला होता, जो भाजपच्या पथ्यावर पडणारा होता, कारण त्यांच्याकडे 5 खासदार होते. त्यामुळं कोणत्याही स्थितीत भाजप बहुमत प्रस्ताव जिंकणार अशी शक्यता अगदी मतदान सुरू होत नाही तोपर्यंत वाटत होती. पण जेव्हा अविश्वास प्रस्तावावर मतदान झालं तेव्हा सरकारच्या बाजूनं 269 मतं पडली, तर सरकारच्या विरोधात 270. अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त एका मतानं पडलं होतं. आजचं भाजप असतं तर एक मताऐवजी 10 मतांची सोय करून ठेवली असती. सरकार पडणार आहे हे माहिती असतं तर कदाचित तेव्हाच्या भाजपनं देखील मतांची काळजी घेतलीच असती. पण कोणाच्याही ध्यानीमनी नसताना वाजपेयींचं सरकार कोसळलं. पण कसं आणि का? नक्की यामागं कोणती कारणं होती? ते एक मत नक्की कोणाचं होतं? आणि या सगळ्यात लोकसभा अध्यक्षांची भूमिका कशी महत्त्वाची ठरली? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या सगळ्या प्रकरणाची सुरुवात होते 1998च्या लोकसभा निवडणुकीपासून. त्याआधी 1996ला लोकसभा निवडणुका पार पडल्या होत्या, पण कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही. भाजपनं सर्वाधिक 161 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रपतींनी त्यांना सरकार स्थापनेसाठी बोलावलं. पण भाजपकडे लोकसभेच्या जागा असलेले मित्रपक्ष नसल्यामुळं त्यांना बहुमत सिद्ध करता आलं नाही आणि अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार फक्त 13 दिवसात कोसळलं. त्यानंतर पुढील 2 वर्ष युनायटेड फ्रंट आघाडीनं काँग्रेसच्या पाठिंब्यानं सरकार चालवलं. HD Deve Gowda, Inder Kumar Gujral तेव्हा पंतप्रधान होते, पण काँग्रेसनं पाठिंबा काढून घेतल्यामुळं तेही सरकार कोसळलं. त्यानंतर 1998 मध्ये मध्यावधी निवडणुकांची घोषणा झाली. 182 जागांसह भाजप पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यामुळं साहजिकच त्यांना सरकार स्थापनेचं निमंत्रण मिळालं होतं. पण भाजपनं यावेळी 1996ची चूक केली नाही. त्यांनी आधी बहुमत जमवलं आणि मग अटल बिहारी वाजपेयींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. 90च्या दशकात भाजप राजकारणातील अस्पृश्य पक्ष होता. शिवसेना सोडून कोणीही त्यांच्यासोबत युती करायला तयार नव्हतं. पण 1996 मध्ये अकाली दल, जॉर्ज फर्नांडिस यांचा समता पक्ष, ज्याला आता आपण JDU म्हणून ओळखतो, हरियाणा विकास पक्ष यासारख्या पक्षांनी भाजपसोबत युती केली. 1998च्या लोकसभा निवडणुकीनंतर तृणमूल काँग्रेस, अण्णाद्रमुक आणि BJD सारखे पक्ष भाजपसोबत जोडले गेले. त्यामुळे भाजप आणि मित्र पक्षांकडे मिळून जवळपास 261 जागा होत्या. तेलुगू देसम पक्षानं NDAला पाठिंबा दिला आणि NDAनं बहुमत गाठलं. पण हे सरकार स्थापन झाल्याच्या पहिल्या दिवसापासून त्यांच्यासमोर मोठ्या अडचणी होत्या. प्रत्येक पक्षाचा कोणत्या ना कोणत्या प्रकारचा दबाव पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यावर होता. आघाडी टिकवण्यासाठी भाजपला त्यांचे राम मंदिर, कलम 370 आणि समान नागरी कायदा यासारखे मुद्दे मागे ठेवावे लागले. NDA सरकार चालवण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येऊन एक नॅशनल अजेंडा तयार केला. पण हे सरकार देखील जास्त काळ टिकू शकलं नाही, कारण अण्णाद्रमुकच्या जयललिता यांनी सरकारचा पाठिंबा काढून घेतला.
यासाठी जयललिता यांची देखील वैयक्तिक कारणं होती. जयललिता तमिळनाडूच्या राजकारणात स्थिर होत होत्या. त्यांचा पक्ष फुटला होता. सहकारी पक्ष सोडून जाऊ नयेत यासाठी त्यांना तमिळनाडूच्या सत्तेत येणं गरजेचं होतं. पण तेव्हा तमिळनाडूत DMK पक्षाचे करुणानिधी मुख्यमंत्री होते. ते सरकार केंद्र सरकारनं बरखास्त करावं अशी मागणी जयललिता यांनी लावून धरली होती. याशिवाय त्यांच्या विरोधात CBI आणि इन्कम टॅक्स विभागानं अनेक खटले सुरू केले होते. त्यामुळे त्यांची राजकीय कारकीर्द देखील धोक्यात होती. ते खटले रद्द करण्याची मागणी देखील जयललिता यांनी केली होती. जयललिता यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारनं हे खटले फास्ट ट्रॅक कोर्टात न चालवता सामान्य प्रक्रियेनं चालवण्याचा प्रयत्न केला, पण सुप्रीम कोर्टानं सरकारचा हा डाव हाणून पाडला. त्यामुळे जयललिता यांना अटकेची भीती वाटत होती. याशिवाय जयललिता यांनी सुब्रमण्यम स्वामी यांना केंद्रात अर्थमंत्रीपद देण्यात यावं अशी देखील मागणी केली होती, पण भाजपनं ही मागणी मान्य केली नाही. या सगळ्या गोष्टींनी जयललिता बॅकफुटवर जात असल्याचं चित्र दिसत होतं. तेव्हा सुब्रमण्यम स्वामी यांनी जयललिता यांची भेट सोनिया गांधी यांच्याशी घडवून दिली. या तिघांची सकाळच्या नाश्त्याच्या वेळी झालेली ही भेट आजही ऐतिहासिक मानली जाते, कारण त्यानंतर काही दिवसातच अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार कोसळलं होतं. जयललिता आणि सोनिया गांधी यांच्या भेटीनंतर जयललिता यांनी NDA सरकारचा पाठिंबा काढून घेतला. 6 एप्रिलला जयललिता यांच्या मंत्र्यांनी केंद्र सरकारमधून राजीनामा दिला. 11 एप्रिलला त्यांनी राष्ट्रपतींना भेटून समर्थन वापस घेत असल्याचं पत्र दिलं. त्यानंतर विरोधकांनी सरकारविरोधात अविश्वास प्रस्ताव आणला. खरं तर तेव्हा बजेट सत्र सुरू होतं, त्यामुळे बजेट पास झालं नसतं तरी देखील सरकार कोसळलं असतं. पण विरोधकांनी त्याआधीच अविश्वास प्रस्ताव आणल्यामुळं सरकारपुढं कोणताही पर्याय नव्हता. 17 एप्रिल 1999ला या प्रस्तावावर मतदान होतं. दोन्ही बाजूंनी मतांची जुळवाजुळव सुरू होती. जयललिता यांच्या अण्णाद्रमुक पक्षाकडे 18 खासदार होते. त्यांनी पाठिंबा काढून घेतला होता. तेव्हा काँग्रेससोबत असलेल्या DMK पक्षानं अटल बिहारी सरकारला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. मायावती यांनी देखील अब्सेंट राहण्याचा शब्द दिला होता. हरियाणा लोकदलाचे चौटाला यांनी देखील अटल बिहारी सरकारला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे कोणत्याही स्थितीत सरकार कोसळणार नाही याची काळजी भाजपनं घेतली होती. तर कोणत्याही स्थितीत सरकार पाडायचंच असा चंग काँग्रेससह विरोधकांनी बांधला होता. 17 एप्रिल 1999ला जेव्हा लोकसभेच्या बोर्डावर मतदानाचे आकडे दिसले तेव्हा सरकारच्या समर्थनार्थ 269 मतं पडली होती, तर विरोधात 270. फक्त एका मतानं अटल बिहारी वाजपेयींचं सरकार कोसळलं होतं. ते एक मत कोणाचं होतं यावरून अजूनही चर्चा केली जाते. काही जण सांगतात की ते एक मत ओडिसातील काँग्रेस खासदार गिरीधर गोमांग यांचं होतं, तर काहींचा दावा आहे की ते एक मत नॅशनल कॉन्फरन्सचे खासदार सैफुद्दीन सोज यांचं होतं. नॅशनल कॉन्फरन्स पक्षाचे सर्वेसर्वा फारुख अब्दुल्ला त्यांचे पुत्र ओमर अब्दुल्ला यांना पक्षात प्रमोट करत होते. ही गोष्ट पक्षातील ज्येष्ठ नेते आणि खासदार सैफुद्दीन सोज यांना पसंत नव्हती. याशिवाय भारत सरकार दरवर्षी हज प्रतिनिधी मंडळ पाठवायचा, यासाठी सैफुद्दीन सोज यांनी काही नावांची शिफारस केली होती. पण जेव्हा ही गोष्ट फारुख अब्दुल्ला यांना समजली त्यांनी ती नावं काढून टाकली. या सगळ्या गोष्टींचा राग मनात धरून सैफुद्दीन सोज यांनी सरकार विरोधात मतदान केल्याचं सांगितलं जातं.
यानंतर फारुख अब्दुल्ला यांनी सोज यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. गिरीधर गोमांग यांच्या मताचा किस्सा तर अजूनच भारी आहे. लोकसभेचे खासदार असलेले गिरीधर गोमांग यांना काँग्रेसनं फेब्रुवारी 1998 मध्ये ओडिसाचं मुख्यमंत्री केलं होतं, पण त्यांनी अजूनही आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला नव्हता. भारतात दुहेरी सदस्यत्वाची पद्धत नाहीये, म्हणजे तुम्ही एका वेळी फक्त एकाच सभागृहाचे सदस्य राहू शकता आणि फक्त एकाच जागेवरून सदस्य राहू शकता. पण गिरीधर गोमांग तेव्हा ओडिसा विधानसभेवर निवडून गेले नव्हते आणि त्यांनी लोकसभेच्या सदस्यत्वाचा देखील राजीनामा दिला नव्हता. त्यामुळे ते 17 एप्रिल 1999ला अविश्वास प्रस्तावावर मतदान करण्यासाठी हजर होते. इथं लोकसभा अध्यक्षांचा निर्णय खूप महत्त्वाचा होता. लोकसभेचे सेक्रेटरी जनरल एस गोपालन यांच्या सल्ल्यानुसार लोकसभा अध्यक्ष बालयोगी यांनी गिरीधर गोमांग यांना त्यांच्या विवेकानुसार मतदान करण्याची परवानगी दिली. त्यांच्या या निर्णयावर देखील बरीच टीका झाली होती. मुख्यमंत्री असल्यामुळं नैतिकता म्हणून त्यांनी मतदान करू नये असं अनेकांचं म्हणणं होतं, पण त्यांना मतदान करण्यास परवानगी दिली. अनेकांनी लोकसभेचे सेक्रेटरी जनरल एस गोपालन यांच्यावर देखील आरोप केले, कारण त्यांची नियुक्ती काँग्रेस नेते PS Sangma यांनी केली होती. पण अखेर गिरीधर यांना मतदानाला परवानगी देण्यात आली आणि त्यांनी काँग्रेस पक्षाच्या आदेशानुसार सरकारच्या विरोधात मतदान केलं आणि एका मतानं अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार कोसळलं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हेच गिरीधर गोमांग पुढे जाऊन भाजपमध्ये सहभागी झाले. मात्र यंदा लोकसभा निवडणुकीच्या आधी त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारला फक्त 13 महिन्याचा कार्यकाळ मिळाला होता. 1996च्या लोकसभा निवडणुकीनंतर त्यांना फक्त 13 दिवस मिळाले होते. अटलजींचे सरकार कोसळण्यात भाजपच्या फ्लोअर मॅनेजमेंटला देखील दोष दिला जातो. भाजप नेते गाफील राहिल्यामुळं अटलजींचे सरकार कोसळलं असा देखील अनेकांचा दावा आहे. तेव्हापासून प्रत्येक सरकार लोकसभेतील फ्लोअर मॅनेजमेंटला प्रचंड महत्त्व देत आलंय. त्यामुळं आत्ता जेव्हा आघाडी सरकार सत्तेत आलंय तेव्हा देखील सरकारला प्रत्येक वेळी काळजी असणार आहे. लोकसभा अध्यक्षांची निवड देखील त्यासाठीच महत्त्वाची आहे, कारण लोकसभेच्या नियमांचं अंतिम आकलन हे अध्यक्ष करतात. लोकसभेत मतदान कधी होणार, ते कसं होणार, म्हणजे आवाजी पद्धतीनं होणार की एक एक मत मोजलं जाणार, सदस्यांचं निलंबन, असे सगळे मुद्दे अध्यक्ष ठरवत असतात. त्यामुळे अध्यक्ष कोण होणार यावर देखील सरकारचं भविष्य अवलंबून असतं. त्यामुळेच लोकसभा अध्यक्षांच्या निवडीला देखील महत्त्व आहे. तुम्हाला हा राजकीय किस्सा कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे किस्से पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.